नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपली जमीन ही जिवंत असते. तिला आपण वर्षानुवर्ष एकच पीक देत राहिलो तर काय होतं माहिती आहे का? होय, जमीन थकते, रोगकिडी वाढतात आणि उत्पादन कमी होतं. तर त्यावर एक जुना पण खात्रीशीर उपाय आहे जे आपले पूर्वज करायचे आणि पुढच्या काही मिनिटातच मी तुम्हाला तो उपाय सांगणार आहे. शेवटपर्यंत ऐका, कारण इथे मी काही असे रोटेशन उघड करणार आहे जे फार थोड्या शेतकऱ्यांना माहिती असेल. तर आपण आधी बघू पिकेफेरपालट म्हणजे CropRotation म्हणजे काय. तर सोप्या भाषेत सांगायचं तर एकाच शेतात दरवर्षी वेगवेगळ्या हंगामात वेगवेगळी पिकं घेणं म्हणजे पिकेफेरपालट. पण ही व्याख्या पुरेशी नाही. तर आपण पुढे पाहू योग्य पिकं आलटून पालटून न घेतल्यास नेमकी कोणती हानी होते. तर आधी आपण तर त्याचे फायदे बघूया. तर पिके फेरपालटाचे मुख्य फायदे आहेत. एक म्हणजे जमीन सुपीक राहते, रोग किडी कमी होतात, खतांचा खर्च कमी होतो आणि उत्पादन दुप्पट मिळतं. पण सर्वात मोठा फायदा क्रॉप रोटेशनचा कोणता तो आपण पुढे बघूया. तर मी तुम्हाला पुढे सांगतो. तर बरं, आपण म्हणाल नेमकं CropRotation कसं करायचं? तर काय असतं, जर आपण भाजीपाला घेतला तर त्यानंतर हरभरा किंवा मूग लावायचा. ऊस घेतल्यानंतर गहू किंवा ज्वारी, म्हणजे त्या त्या खरीप किंवा रब्बी याच्यानुसार, आणि कापसाबरोबर Soybean घ्यायचं. पण एक रोटेशन अशी आहे की जवळजवळ प्रत्येक शेतकरी करतो आणि त्याला आपण रोटेशन पण म्हणू शकत नाही, कारण ती रोटेशन चुकीची ठरते. तर ती कोणती रोटेशन शेतकरी जनरली करतात आणि मी जनरली पाहते, म्हणजे माझ्या शेतात तरी, म्हणजे माझ्या आजूबाजूला तरी असे लोक करतात. तर काय असतं की आपल्याला माहिती आहे की डाळवर्गीय जे पिके आहेत ते जमिनीत नायट्रोजन वाढवतात. म्हणजे जे तूर, मूग, जे जे द्विजल बी म्हणजे पल्सेस जे म्हणतो इंग्रजीत, ते नायट्रोजन वाढवतात. आणि आपण त्याच्यानंतर जर धान्य पिकं घेतले किंवा गहू, ज्वारी, बाजरी, तर ते काय करतात, तो नायट्रोजन वापरतात. आणि हा समतोल जमिनीत ठेवला नाही तर पुढे काय होतं, तर काय होतं की आपल्या जमिनीचा कस कमी होते. तर ते तुम्ही मी सांगतो बघा काय होते, सांगते मी. तर जनरली आपण शेतकरी जे रोटेशन करतोय, म्हणजे मी जरी बघितलं आजूबाजूला, ते कसं असतं, आधी Soybean पेरतात पावसाळ्यात, नंतर गहू, नंतर परत Soybean, परत गहू. त्यामुळे काय होतं, ते आपल्या मार्केटसाठी फायदेशीर ठरतं.
आणि आपण रासायनिक खतं टाकून उत्पादन पण बऱ्यापैकी घेत असतो, पण हळूहळू जमिनीतले फॉस्फरस, पोटॅश कमी होतात, रोगकीड वाढतं आणि कालांतराने उत्पादन घसरतं. मग आपण बघूया की आपण काय करायला पाहिजे, योग्य रोटेशन कोणतं ते बघू. तर काय करायचं, समजा Soybean, त्याच्यानंतर आपण रोटेशनमध्ये गहू पेरायचा किंवा कधी हरभरा, कधी मका, कधी ज्वारी, कधी मसूर. अशा बदलांमुळे काय होतं, जमिनीचं आरोग्य संतुलित राहतं. तर आता मी तुम्हाला विदर्भ, मराठवाडा ते एक प्रॅक्टिकली फॉलोड रोटेशन सांगते, म्हणजे तिथे जे लोक करतात तसं. तर Soybean, खरीपमध्ये Soybean, रब्बीमध्ये हरभरा, खरीपमध्ये मका किंवा कापूस पुढच्या वर्षी, आणि रब्बीमध्ये परत गहू किंवा मसूर. तर शेतकरी मित्रांनो, जमिनीला विश्रांती द्या, विविधता द्या, ती तुम्हाला दुप्पट फळ नक्की देईल. तुम्ही तुमच्या शेतात कोणती रोटेशन पद्धती वापरता कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर इतर शेतकऱ्यापर्यंत शेअर करा, कारण ज्ञान पेरलं तर शेतकऱ्यांचं भविष्य हिरवं होतं. Thank you.